आळंदीची वारी, समाधानाचा ठेवा, माझ्या जीवनाचा ठाव घेणारा एक दिवस. मी शोधायला गेलो होतो कदाचित हरवलेलं समाधान. इंद्रायणीच्या तीरी, वारकऱ्यांच्या भजनात आणि माऊलींच्या कृपेच्या छायेत जे गवसलं ते शब्दातीत आहे. मी डोळ्यांनी परिसर बघत होतो, पण अंतःकरणात आत काहीतरी शोधत होतो. आणि त्याच वेळी वारीसाठी आलेल्या आईच्या रूपात साक्षात माऊलींनीच प्रसाद दिला. तिने जीवनाचे चार मंत्र दिले. ते नुसते शब्द नव्हते, ती नवसंजीवनी जगण्याची गुरुकिल्ली होती.
समाधी आहेचा, संजीवनी नाही. माझ्या स्वप्नात तीच, दृष्टांतात तीच, माझ्या कानातही तीच.
माझ्या माऊलींनी जगाच्या उद्धारासाठी संजीवनी समाधी घेतली. त्यांनी जगाला जो प्रसन्न आत्म्याचा ठेवा दिला, तोच खरा वारसा आहे.
पावले दान पावले दान पावले दान पावले.
आज आळंदीतून मी केवळ परत येत नाहीये, मी समाधानाचे एक अखंड कवच घेऊन चाललो आहे. हे समाधान, हा संदेश आणि माऊलीची ओढ हीच खरी जीवनाची वारी आहे.